नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा जानेवारी 2025 इयत्ता चौथी विषय मराठी व गणित या प्रश्नपत्रिकेची आपण संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करूया आपण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 1 ते प्रश्न क्रमांक 50 सोडवून घेतलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 51 ते प्रश्न क्रमांक 75 सोडवून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला तेही प्रश्न पाहायला मिळतील. चला करूया सुरुवात. प्रश्न क्रमांक 51, एका डब्याची किंमत 508 रुपये असल्यास एक डझन डब्यांची किंमत किती? मग बघा, एक डझन म्हणजे 12 डब्बे. मग काय करायचं, एका डब्याची किंमत 508 म्हणून 12 डब्याची किंमत म्हणजे काय करायचं, गुणिले 12. मग बघा, बे आठी 16 हचाला 1, किंवा आपण डायरेक्ट 12ने पण भाग घालवू शकतो. 12 आठी बघा, 12 आठे 96 म्हणजे इथे 9 हचाला, 12 0 0 0 अधिक 9 इथे 9, 12 पंचे 60. मग आपलं उत्तर किती आले, 6096. मग बघा 6096 रुपये एक डझन डब्याची किंमत किती, 6096 रुपये. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी जोडमूळ संख्या नसलेली जोडी पर्यायातून निवडा. आता जोडमूळ म्हणजे काय, की ज्या दोन मूळ संख्यांमध्ये म्हणजे त्या दोन्ही संख्या मूळ संख्या पाहिजेत आणि ज्या दोन मूळ संख्यांमध्ये 2चा फरक असतो त्याला आपण जोडमूळ संख्या म्हणतो. मग बघा, 3 आणि 5 मध्ये 2चा फरक आहे, 11 आणि 13 या मूळ संख्या आहेत आणि त्यांच्यामध्ये पण 2चा फरक आहे, 71 आणि 73 मूळ संख्या आहेत त्यांच्यामध्ये पण 2चा फरक आहे. आता 51 आणि 53 यांच्यामध्ये 2चा फरक आहे, पण 51 ही मूळ संख्या नाही आहे, कारण 17च्या पाड्यामध्ये 51 आहे, 17 त्रिक 51, म्हणून ही मूळ संख्या नाही आहे, त्याच्यामुळे जोडमूळ संख्या नसलेली जोडी आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, आयताचे क्षेत्रफळ. मग आयताचं क्षेत्रफळ माहिती आपल्याला लांबी गुणिले रुंदी, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 6542 अधिक 71,809, 71,809 अधिक 397 अधिक 397 यांची बेरीज. मग बघा, 9 आणि 7 16, 17 18, हचाला 1, 9 आणि हा 1 10, 10 आणि हे 4 14, हचाला 1, 8 9 10 11 12 13 14 15 16 17, हचाला 1, 6 7 8 आणि हे 7 आहेत तसं. मग आपलं उत्तर किती आले, 78 बघा 78,748, 78,748, पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा 5.25. बघा ज्यावेळेस दशांश चिन्हांची बेरीज येते त्यावेळेस पॉईंट खाली पॉईंट आले पाहिजे, म्हणजे दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आले पाहिजे. मग हे 12 आणि इथे काहीच नाही म्हणजे 5, इथे काही नाही म्हणजे 0 द्यायचा आणि यांची बेरीज करूया. 5 अधिक 0 5, 2 आणि 5 7, 0, 5 आणि 2 7 आणि हा 1, 17.75. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 65 नंतर सातवी क्रमाने येणारी समसंख्या कोणती? मग बघा 65 हा क्रमांक आहे, बरोबर आहे. मग 65 नंतर सातवी क्रमाने येणारी आणि कोणती पाहिजे समसंख्या? मग 65 विषम आहे, त्याच्यानंतरची 66 सम आहे, 67 सोडून द्या, 68 घ्या, 69 सोडून घ्या, 70, 71 सोडून द्या, 72, 73 सोडून द्या, 74, 75 सोडून द्या, 76, 77, 78, 79, 80. आपल्याला सातवी विचारले, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी. मग सातवी संख्या कोणती आहे? 78. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 200 मिली औषधाचे 100 बाटल्या तयार करण्यासाठी किती लिटर औषध लागेल? म्हणजे 200 मिली म्हणजे एक बाटली आहे ना, एका बाटलीमध्ये किती औषध? 200 मिली. अशा आपल्याला किती सांगितलेत? 100 बाटल्या, म्हणजे बाटल्यांची संख्या दिलेली आहे, आहे की नाही? मग आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस कमीचं देतात त्यावेळेस आपण या दोघांचा काय करतो? गुणाकार. मग इथे 200 गुणिले 100. मग बघा बे के बे, 1 2 3 4, गुणाकारामध्ये 0 आहे तसे वर ठेवायचे. किती झाले? 20,000. मग बघा आपल्याला माहिती आहे 1 लिटर म्हणजे 1000 आहे की नाही? 3 घरं मागे येऊया, 1 2 3 घरं मागे, मग किती राहिलं? 20. मग याचं उत्तर किती आहे? 20 लिटर. मग किती औषध लागेल? 20 लिटर. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, उतरत्या क्रमाने मांडलेल्या संख्यांच्या रिकाम्या चौकटीत योग्य संख्या पर्यायातून निवडा. मग बघा इथे उतरता क्रम आहे, मग याच्यापेक्षा ही छोटी, मग याच्यापेक्षा छोटी आणि याच्यापेक्षा मोठी अशी कोणती संख्या आहे? पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया, 20 रुपयांच्या 10 नोटा. बघा मी नेहमी मुलांना सांगते चा चीचे म्हणजे काय? गुणाकार. मग 20च्या 10, मग 20च्या 10 म्हणजे 20 गुणिले 10, 50च्या 3, मग इथे काय करायचं आहे? 50च्या 3 म्हणजे 50 गुणिले 3. <clears throat> एकूण किती रक्कम होईल? मग बघा बे के बे, 1 2 2 0 आहे तसं ठेवा, 5 त्रिक 15 आणि हा एक 0 इथे ठेवा, यांची बेरीज करूया. 0 अधिक 0 0, 0 अधिक 5 5, 2 आणि 1 3. मग आपले उत्तर किती आले? 350. पर्याय क्रमांक 3 म्हणजे एकूण रक्कम आहे 350. पुढचा प्रश्न बघा, 1/3 मध्ये 1/3 किती वेळा मिळवल्यास उत्तर 3 येईल? मग आता बघा छेद किती आहे? 3 आहे आणि आपलं उत्तर किती आलं पाहिजे? 3 आलं पाहिजे. मग या दोघांचा गुणाकार करा, 3 त्रिक 9. बघा इथे जर इथे 9 आलं पाहिजे. मग बघा 3 1 3, 3 त्रिक 9 म्हणजे बरोबर 3 छेद 1 म्हणजेच किती? 3. मग इथे 9 आलं पाहिजे. मग ऑलरेडी 1 आहे, मग 1 मध्ये अजून 8 वेळा 1 मिळवला की 1 येतं आहे की नाही, म्हणून मी इथे किती येणार आहे उत्तर? 1. बघा.
बघा इथे मी मिळवलेत, हा ऑलरेडी 1/3 आहे तेवढाच आहे. आणि बघा 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे 8 आणि हा एक 9, बरोबर 9/3 झाले. मग हे किती वेळा मिळवले? 8 वेळा. म्हणून मग या पद्धतीने केलं तर आपलं लगेच उत्तर येणार आहे. म्हणून मग इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 8 वेळा. पुढचा प्रश्न, 1 ते 100 मध्ये अशा किती दोन अंकी संख्या आहेत की ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे. मग आपल्याला माहिती आहे हे एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे, मग इथे 5 पाहिजे, पण आपल्याला दोन अंकी संख्या विचारत. मग बघा एकावर 5, दोनावर 5, तीनावर 5, चारावर 5, पाचावर 5, सहावर 5, सातावर 5, आठावर 5 आणि हे नवावर 5. मग बघा 1 2 3 4 5 6 7 8 9, एकूण संख्या आहेत 9. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 15,820 या संख्येतील 1 या अंकाची स्थानिक किंमत किती? आता एक कुणाच्या घरात आहे? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, म्हणजे याची किंमत किती आहे? 10,000. मग बघा एकच्या पुढे 1 2 3 4, 4 संख्या आहेत, मग 4 0 1 2 3 4. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. शाळेला 2 मे 2023 ते 14 जून 2023 अखेर सुट्टी होती, तर शाळेला किती दिवस सुट्टी होती? मग बघा मे महिन्यात किती तारखेपासून? 2 मेला पण सुट्टी होती, 2 मे ते म्हटले म्हणून 2 तारखेला पण सुट्टी होती आणि ते 14 जूनपर्यंत. मग मे महिना किती दिवसांचा आहे? 31 दिवसांचा आहे. त्याच्यातून 1 तारीख वजा करायची कारण 1 तारखेला शाळा होती. मग उरलेले दिवस काढण्यासाठी 31 वजा 1 केलं, एकूण दिवस आले 30. मेच्या नंतर जून, जूनच्या 14 तारखेपर्यंत सुट्टी होती, 14 तारखेला पण सुट्टी होती. मग 0 अधिक 4 4, 3 आणि 1 4, म्हणजे एकूण किती दिवस सुट्टी होती शाळेला? तर 44 दिवस सुट्टी होती. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, संख्येच्या एकक स्थानी 0 असल्यास खालीलपैकी कोणत्या संख्येने त्या संख्येस भाग जाईल? मग 3 5 6 9. तर 5चीच कसोटी आपल्याला हे सांगते की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 हे अंक असतील त्या संख्येला 5ने पूर्ण भाग जातो. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 5. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी रेषाखंडाची आकृती कोणती? मग आपल्याला माहिती आहे रेषाखंड दोन्ही बाजूला बिंदू, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी चुकीचा पर्याय शोधा. बघा हे चारही पर्याय आपण इथे सोडवून घेतलेले आहेत. प्रत्येकाचे उत्तर बघा, पहिल्याचं बरोबर आहे, दुसऱ्याचं बघा 31,950 आहे, इथे 39,000 आहे, म्हणून मग हे काय आहे? चुकीचं आहे. तिसरं पण बरोबर आहे 65 आणि हे सुद्धा बरोबर आहे 21,475. मग इथे चुकीचं विचारलंय म्हणून मग चुकीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, एका वर्तुळाची त्रिज्या 3 सेमी आहे तर त्या वर्तुळाचा व्यास किती? बघा वर्तुळ आहे, वर्तुळाची त्रिज्या म्हणजे इथून इथपर्यंत असणारी ही त्रिज्या आणि वर्तुळाचा व्यास म्हणजे मोठा. मग हे 3 आणि हे 3 किती झालं? 6. मग 3 अधिक 3 बरोबर किती? 6. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, 6 सेमी. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पर्याय योग्य पर्याय निवडा. बघा प्रत्येक पर्यायाचं जर निरीक्षण केलं तर बघा पहिलं हे दड म्हणजे पहिली आकृती कट केले आणि ती शेवटला गेलेली आहे, म्हणजे पहिलं चिन्ह कट केले ते शेवटला गेले. बघा या पद्धतीने इथे गोल कट केलाय, गोल शेवटला आहे. मग आता इथे हे कट केल्यावर बघा हे कट केलं तर असं आपल्याला कुठे दिसते बघा, चौकोन, उभा त्रिकोण, परत वर्तुळ आणि परत ही आकृती पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, यांची वजाबाकी 87,654 वजा 54,321, 4तून 1 गेले 3 राहिले, 5तून 3 गेले 3, 6तून 3 गेले 3 राहिले, 7तून 4 गेले 3, 8तून 5 गेले 3. मग आपलं उत्तर आले 33,333. मग बघा इथे 33,333 पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. एका गोदामात 5,500 तांदळाची, 5,500 म्हणजे 5,500, 3,250 गव्हाची पोती आहेत, 3,250 म्हणजे 3,250 गव्हाची पोती आहेत. तर एकूण पोती म्हणजेच काय बेरीज. मग 0 अधिक 0 0, 0 अधिक 5 5, 5 आणि 2 7, 5 आणि 3 8. मग आपलं उत्तर किती आलं 8,750. मग 8,750 पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. यात्रेसाठी जमा झालेल्या 85,947 रुपये वर्गणीतील 79,058 रुपये खर्च झाल्यास किती रुपये शिल्लक राहिले? मग वजाबाकी करूया. 85,947 वजा 79,058 रुपये वजा करूया. 7तून 8 जात नाहीत, 7 खोडायचा वर घ्यायचा, इकडचा एक इथे घेतला, इथे राहिले 3. 17मधून 8 गेले, इथे बाकी राहिली 9. 3तून 5 जात नाहीत, इथला एक इथे घेतला, इथे राहिले 8. 13तून 5 गेले 8 राहिले, 8तून 0 गेले 8. 5तून 9 जात नाहीत, परत 5 खोडला वर घेतला, इकडचा एक इथे, इथे राहिले 7. 15तून 9 गेले, बाकी आली 6. 7तून 7 गेले 0. मग आपलं उत्तर आले 6,889. मग बघा 6,889 कुठे आहे? 6,889 पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 72वा प्रश्न आहे, खालील पर्यायापैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात कमी आहे? सगळ्या पदावली आपण सोडवून घेऊया. आपल्याला माहिती आहे बेरीज वजाबाकीमध्ये जी क्रिया पहिल्यांदा आहे तीच करायची. 10 अधिक 10 20 वजा 10, मग 20तून 10 गेले 10 आलं, पहिल्या पदावलीचं उत्तर 10. आता गुणाकार वजाबाकी आहे, 9 9 81 वजा 9, 81 मधून 9 वजा केले उत्तर आलं 72. आता बघा इथे गुणाकार भागाकार, पहिल्यांदा गुणाकार 6 6 36 आणि हे परत भागिले 6, 6 6 36, याचं उत्तर आलं 6. वजाबाकी आणि भागाकार, मग आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा भागाकार करतो आपण. मग बघा 8 1 8, हे 8 आहे तसं, वजा पण आहे तसं, 8 1 8 1 आलं, 8तून 1 गेलं उत्तर आलं 7. मग आपल्याला विचारले सर्वात कमी किंमत कुणाची आहे, मग सर्वात कमी किंमत कुणाची आहे तर बघा इथे 6 कमी आहे, मग पर्याय क्रमांक 3च्या पदावलीचं उत्तर कमी आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया.
शेजारच्या आकृतीत एकूण घन किती आहेत? मग बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, एकूण घन आहेत 11. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 74 आणि 75 साठी सूचना, चित्रालेखाचे निरीक्षण करा आणि प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडायची आहेत. बघा इथे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं प्रमाण असतं. एका चित्रासाठी आपल्याला 5 विद्यार्थ्यांचं प्रमाण दिलेलं आहे. मग हे प्रश्न वाचायच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं हे करायचं आहे, 1 2 3 4 इथे करायचं घे, किती चित्र आहेत 4 गुणिले एक चित्र म्हणजे 5 विद्यार्थी, म्हणून मी इथे गुणिले लगेच 5 करायचे, 4 पंचे 20, 1 2 3 4 5 6 7 इथे आहेत 7 गुणिले 5, मग 7 5 35, 1 2 3 4 इथे 4 गुणिले 5, 4 पंचे 20, 1 2 3 4 5 6 6 आणि 6 गुणिले 5, 6 पंचा 30. आता प्रश्न वाचूया, कोणते विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सारखी आहे? तर बघा मराठी पण 20 आहे आणि हिंदी पण 20च आहेत. मग मराठी आणि हिंदी समान आहेत, मराठी आणि हिंदी. बघा मराठी विषय आहे आणि हा हिंदी विषय आहे, मग मराठी व हिंदी पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, गणित विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही इंग्रजी विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? मग गणित विषय आवडणारे किती जण आहेत? 35 जण आहेत. मग इथे लिहून घेऊया आपण 35. आणि इंग्रजी विषय आवडणारे किती जण आहेत? 30 जण आहेत. मग कितीने जास्त कमी म्हणजे वजाबाकी, मग 35 मधून 30 गेले 5 राहिले, मग किती उत्तर आहे? 5. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये मराठी आणि गणिताची पूर्ण प्रश्नपत्रिका संभाव्य उत्तरसूची पाहिलेली आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.